ॲक्सिडेंट झालाय. तर एकच म्हणणं आहे V V M सीला, म्हणजे रस्त्याने जाताना तुम्हाला बाहेर दुकानं दिसतात, ते तोडायला तुम्हाला जेसीबी एकदम पुढपर्यंत जातो असा एकदम. अं, मित्रांनो, हे बघा, ॲक्सिडेंट झालाय. अं, खूप ठिकाणी याला लागलेलं आहे कायदेशीर एकदम, हाताला वगैरे, पायाला पण लागलंय, जास्त लागलंय. कारण हे आहे, जेव्हा सोसायटीमधून आम्ही बाहेर पडतो तेव्हा इथून समोरून आहे ना रॉंग वेनी सगळे येतात स्पीडमध्ये. आता इथून आपण जेव्हा सोसायटीमधून बाहेर पडतो ना, तर समोरून स्पीडमध्ये जेव्हा येतात आणि आपल्याला ब्रेक मारायला लागतो आणि ब्रेक मारल्याच्या नंतर त्याची गाडी तिथे स्लिप झाली आहे ना भाई, तुझी गाडी तिथे स्लिप झाली ना. माझं एकच म्हणणं आहे V V M सीला की एकतर हा जो डिवायडर आहे तो लांबपर्यंत घेऊन जावा, नाहीतर काहीतरी असं करा की इथून रॉंग वेनी पब्लिक येणार नाही, कारण दोन्हीकडून मरण होतं आमच्या लोकांचं इथून जाताना. म्हणजे रस्त्याने जाताना तुम्हाला बाहेर दुकानं दिसतात, ते तोडायला तुम्हाला जेसीबी एकदम पुढपर्यंत जातो असा एकदम टन बिन मारत. मग त्याच रस्त्याने जाताना तुम्हाला खड्डे दिसत नाही का? आणि त्या खड्ड्यांमुळे इथे पुढे जर तुम्ही गेलात तर एवढे खड्डे आहेत की फोर व्हीलर पूर्ण अशी डगमगते त्या साईडला. आता जो माझा मित्र आहे त्याला मजबूर लागलेला आहे त्याच्या हाताला. कितीही आपण स्वतःची काळजी घेतली तरी ह्या रस्त्यांमुळे काही ना काही प्रॉब्लेम होतो आणि अपघात होतो. तर माझी एकच रिक्वेस्ट आहे की प्रशासन प्लीज, हा शहनाई विष्णू बँक्वेट हॉल आहे आणि ह्याच्या समोरच हा रोड आहे, जनतेच्या सुविधासाठी काहीतरी करा, जेणेकरून आम्ही बोलू शकतो की प्रशासन रस्त्यांकडे लक्ष देत आहेत, नाही फक्त तोडण्याकडे लक्ष देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.